मिलिंद, निकालाचं वेगवान कव्हरेज आणि अचूक विश्लेषण आपण बघतोय News18 लोकमतवरती. एक ब्रेकिंग न्यूज येते आत्ता या क्षणाची, ती आपण जाणून घेऊयात. वांद्रामधनं विश्वनाथ महाडेश्वर 4160 मतांनी आघाडीवरती आहेत. इथे त्यांच्या विरोधात अर्थात शिवसेनेच्याच तृप्ती सावंत यांनी बंडखोरी केली होती आणि त्यांना अर्थात पक्षातनं काढून टाकलेलं आहे. पण त्यानंतर आता
धुळ्यामध्ये लोकसंग्रामचे नेते अनिल गोटे हे सातव्या फेरीनंतर आघाडीवर आहेत. धुळ्यामध्ये अनिल गोटे यांचा मोठा जनसंपर्क आहे आणि त्यांनी भाजपला खुलं आव्हान दिलं होतं. लोकसभेच्या वेळेला ते भाजप सोडून बाहेर पडले होते आणि आता ते विधानसभा पुन्हा लढवत आहेत, ते आघाडीवर आहेत.
तर नालासोपारामधनं क्षितिज ठाकूर यांनी 7443 मतांनी आपली आघाडी कायम ठेवली. त्यांच्या विरोधात आहेत प्रदीप शर्मा, जे शिवसेनेतर्फे उभे राहिले.
मगाच्या फेरीची जी आघाडी होती ती साधारण 6,000-6,250 मतांची होती. आता 7,000 पेक्षा जास्त मतांची आघाडी क्षितिज ठाकूर यांनी इथून घेतल्याचं दिसतंय. 7,443 मतांची आघाडी ही प्रदीप ठाकूर, माफ करा, क्षितिज ठाकूर यांना इथून मिळालेली आहे. आणखीन काही महत्त्वाच्या अपडेट्सवर नजर टाकणार आहोत, पण तुमच्या टीव्ही स्क्रीनवर आकडे आहेत, अपडेट आहे.
संगमनेरमधनं बाळासाहेब थोरात यांनी 11,956 मतांनी आपली आघाडी जी आहे ती कायम ठेवली आहे. बाळासाहेब थोरात संगमनेरमधनं आघाडीवरती आहेत.
बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात विखे पाटील यांनी यावेळेला खूप वेगळं गणित केलं होतं. अन्य सर्व पक्षीयांची एकत्रित मोड बांधण्याचा प्रयत्न बाळासाहेब विखे पाटील यांनी केला होता. मात्र प्रत्यक्षात जे दिसतंय ते बाळासाहेब थोरात हे विजयाच्या दिशेने हळूहळू सरकताना दिसत आहेत. राधाकृष्ण विखे पाटलांनी सर्वांना बाकीच्यांना एकत्र केलं होतं. म्हणजे सर, राधाकृष्ण विखेंनी खूप वेगळी रणनीती यावेळेला बाळासाहेब थोरात यांच्याकरता आखली होती, पण जे आकडे दिसत आहेत, बाळासाहेब थोरात यांची आघाडी 11,900 म्हणजे जवळपास 12,000 मतांची आहे.
12,000 मतांनी.
ही आता निर्णायक गोष्टींकडे जाऊ शकते.
नगरमधली एक अत्यंत महत्त्वाची लढत म्हणून या लढतीकडे बघितलं गेलेलं आहे, कारण बाळासाहेब थोरात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यानंतर विखे पाटलांनी जे त्या आधी काँग्रेसमध्ये होते, विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या मुलाला सुद्धा भाजपच्या खासदारपदावर निवडून आणलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर नगरमधलं राजकारण ढवळून निघालेलं होतं. सातत्याने विखे गट विरुद्ध थोरात गट यांची अनेक वर्षांपासून नगरमध्ये लढत रंगलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. नगरमधलं जे राजकारण आहे या राजकारणाला अनेक कोंगुरे आहे. सहकार क्षेत्रातले दिग्गज लोक तिथे आपसामध्ये भिडत असतात आणि त्याच्या जोडीला तिथले जे स्थानिक प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, सहकार चळवळीतील अनेक समस्या असतील, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर तिथे होणारी लढत खूपच प्रतिष्ठेची असते. आणि बाळासाहेब थोरातांच्या विरोधात जेव्हा विखे पाटील गटाने एक मोठी मोर्चे बांधणी केलेली होती, अर्थात याच्या आधी लोकसभा निवडणुकीमध्ये याच्या उलट बाळासाहेब थोरात गटाने केलेलं होतं. त्यामुळे स्वकीय परंतु नंतरच्या काळामध्ये एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिलेले असे हे दोन गट होते. ते गट या निवडणुकीत सुद्धा एकत्र होते. मला वाटतं दलवाईजी याविषयी जास्त चांगलं सांगू शकतात.
एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की बाळासाहेब थोरात हे महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी सभा घेत होते. शेवटचे 2 दिवसच ते त्यांच्या मतदारसंघात होते. मी काही वेळेला त्यांच्याबरोबर होतो आणि त्यांना मी विचारलं, अहो तुमचा मतदारसंघ तुम्ही सांभाळा, हे बाहेर झालं आणि तिथे प्रॉब्लेम होतील. ते म्हणाले काही मला काळजी नाही, आमचे कार्यकर्ते चांगलं काम करतात आणि मी 100% निवडून येणार आणि चांगली आघाडी घेणार. म्हणजे ह्या आत्मविश्वासाने ते फिरत होते. उलट राधाकृष्णनजी त्यांच्या जिल्ह्याच्या बाहेरच गेले नाहीत आणि त्यांच्या मतदारसंघाच्याही बाहेर गेले नाहीत. म्हणजे तिथे नेतृत्व बाळासाहेबांचं हे वरचढ आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं असं की तिथल्या लोकांना ते जे भाजपमध्ये गेले ते फारसं आवडलं आहे असं समजण्याचं काही कारण नाही आणि त्याचा परिणाम काही झालेला आहे. ते उलट बाळासाहेबांच्या दिशेनं वातावरण अति चांगलं झालेलं आहे.
पण राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्या मतदारसंघात आघाडीवर आहेत, त्यांची आघाडी साधारण 8,000 10,000च्याच घरात आहे.
त्यांना तिथे आघाडीवर असतील, ते व्यक्तिगत ह्याच्यातून असतील, पण लोकांनी त्यांची नाराजी व्यक्त केलेली होती, सांगितलं होतं आघाडी त्यांना आता असं आहे, त्यांचं काम आहे, संस्था आहे, तमुक आहे, तमुक आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्या. तर
काँग्रेसच्या नेत्यांचं ते वैशिष्ट्यच असतं.
हां, ते त्यातून ते निवडून येणार ह्याच्यातही काही शंका आम्हाला नव्हती, ते निवडून येणार. पण बाळासाहेबांना पाडण्यासाठी त्यांनी बरेच काय प्रयत्न जे केले होते, म्हणून मला स्वतःला व्यक्तिगतरित्या थोडीशी भीती वाटत होती, ती बाळासाहेबांना मुळीच वाटली नाही. म्हणजे मी त्यांच्याबरोबर दौऱ्यावर असताना 4 दिवस सतत दौऱ्यावर होतो, त्यांना कुठेही त्या संगमनेरच्या संबंधामध्ये एक शब्दसुद्धा ते करत नव्हते, ते इतके आरामात होते.
एक महत्वाचा अपडेट या ठिकाणी आपल्याकडे येते. बोरिवली हा मतदारसंघ तसं पाहायला गेलं तर विनोद तावडे यापूर्वी ते असायचे, पण आता त्यांना तिथे उमेदवारी देण्यात आली नव्हती, सुनील राणेंना मिळाली होती. आत्ता जो लीडचा आकडा येतोय तो आहे 55,144 मतांनी त्या आघाडीवरती आहेत. मिलिंद.
निश्चित एक खूप म्हणजे कदाचित विनोद तावड्यांकरता ही दिलासादायक बातमी आहे की त्यांना तिकीट नाही मिळालं तरी भाजपचा उमेदवार तिथून निवडून आला. पण दलवाई सर, हा जो आत्मविश्वास तुमच्या प्रदेशाध्यक्षांमध्ये जाणवत होता, तुम्ही ते सांगितलं की शेवटच्या 2 दिवसांतच ते फक्त मतदारसंघात गेले, हा अध्यक्षांमधला आत्मविश्वास अन्य काँग्रेसच्या नेत्यांमध्ये का नाही जाणवला अख्ख्या निवडणूक प्रचारात?
असं कसं म्हणता? पृथ्वीराज चव्हाण पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत होते, त्यांचा मतदारसंघ सांभाळून सुद्धा ते फिरत होते आणि त्यांना तसं ताकदीने विरोध होत होता हे तुम्हाला माहिती आहे. अशोक चव्हाण मराठवाड्यात फिरत होते. हे काय आहे, वर्तमानपत्रांनी आणि तुमच्या मीडियाने असं एक जाहीर केलं की काँग्रेस पक्ष कुठे दिसत नाही.
दलवाई सर, मी माफ करा, थोडं थांबवतोय आपल्याला. छगन भुजबळांची पत्रकार परिषद आली आहे.